पुस्तकाचं जे शीर्षक आहे अश्वमेध दोन हजार चोवीस, त्यामागची नेमकी संकल्पना काय? कारण जनरली राजकीय पुस्तकं जी असतात, राजकीय विषयांवर लिहिलेली, भाष्य करणारी, त्यांची शीर्षकं थोडी वेगळी असतात. अश्वमेध हा एक पुराणातला शब्द आहे आणि त्याचा अर्थ काय, त्याच्या मागचं लॉजिक काय हे समजावून सांगावं लागतं लोकांना. आणि त्याचा परस्पर संबंध भाऊ कुठे लावतात तो तुम्ही पाहिला तर भाऊंनी इब्न खालदूनपासून सुरुवात केलेली आहे, त्यामुळे अश्वमेध हे काही मोठी गोष्ट नाही आहे भाऊंसाठी. भाऊंनी आता बोलता बोलता एका कुरापती मेंदूचा एक उल्लेख केला होता की मेंदूमधून काय काय स्फुरू शकतं. असाच एक कुरापती मेंदू भारतीय राजकारणात आहे आणि ज्या बारामतीचा उल्लेख आता भाऊंनी केला त्या बारामतीतलंच ती एक उपज आहे. त्यामुळे हा जो कुरापती मेंदू आहे तो चोवीस तास त्याला पुरेसे असतात की काहीतरी विल्हेवाट लावायची, काहीतरी वेडंवाकडं करायचं. भाऊ, आजपासून बावीस दिवस आहेत प्रत्यक्ष मतदान व्हायला, जे पहिल्या टप्प्यातलं जे मतदान सुरू होणार आहे, मला वाटतं बावीस दिवस आहेत अजून. बावीस दिवस म्हणजे खूप झाले. कुठेतरी धाकधूक वाटते की हा जो काही आधारवड आहे, हा कुरापती मेंदू आहे, काही कारनामे तर नाही करणार ना या दरम्यान बावीस दिवसात?
नाही करणार, मला नाही वाटत. कारण प्रत्येक गोष्टीला शेराला सव्वा शेर भेटतो असं म्हणतात. तुम्हाला आठवत असेल तर मित्रांनो, दोन अडीच वर्षापूर्वी सुप्रियाताई म्हणाल्या होत्या, अकेला देवेंद्र क्या करेगा. तुम्हाला आठवत असेल, अकेला देवेंद्र क्या करेगा. मी मी विचार कर, मला एका मोठ्या वकिलांनी, म्हणजे ते भाजपचे समर्थक आहेत, पण तेही माझ्याशी बोलताना चार वर्षापूर्वी म्हणाले की देवेंद्रने मी पुन्हा येईन असं म्हणायला नको होतं, चेष्टेचा विषय झाला. त्यांना मी म्हटलं तुम्ही वकील आहात, आपण आर्ग्युमेंट करू. तुम्ही मला सांगा की देवेंद्रनी जे काय वाक्य उच्चारलेलं होतं मी पुन्हा येईन, ते कुठेच चुकलंय नाही, पण पुन्हा आले नाहीत ना. म्हटलं परत मी तुम्हाला परत परत सांगतोय की मी पुन्हा येईन हे जे वाक्य आहे हे वाक्य कुठे चुकलं हे सांगा. तर ते म्हणाले नाही आले ना. मी पुन्हा येईन याचा न बोललेला अर्थ असा आहे की आत्ता जाईन, गेल्याशिवाय येणार कसं, गेल्याशिवाय येणार कसं. तेव्हा मी पुन्हा येईन म्हणजे आत्ता जाईन.
पण भाऊ ते ते पुन्हा येताना पुन्हा येताना दोघांना फोडून घेऊन आले.
तेच आत्ता ते देवेंद्रनी पण सांगितलं ना की परत आलो तेव्हा दोन पक्ष फोडून आलो, पण मूळचं वाक्य चुकीचं होतं का नाही? आत्ता मी हा पाला ओलांडून तिकडे जातोय, येताना आउट करून येईन ना. पण हे समजावं लागतं आणि हे पवारांना समजलं नाही.
गंमत अशी असते की नव्या पिढीचे लोक येतात तेव्हा त्यांनाही समजून घ्यायला, माझी नात आत्ता साडेतीन वर्षाची आहे, मी तिला पण समजून घेण्याचा प्रयत्न करतो, कारण ती पुढची पिढी आहे, तिसरी पिढी आहे. सोपं नसतं ह्या मुलांना समजून घेणं, कारण ते आपल्या दादा कोंडकेसारखा एक अडाणी माणूस होता. दादा कोंडके सुशिक्षित नव्हते, पण त्यांनी मला एक फार सुंदर गोष्ट सांगितली. दादा कोंडकेंची बहात्तर साली म्हणजे बावन्न वर्षापूर्वी मी मुलाखत घेतली होती. त्यांचा सोंगाड्या आपला सिनेमा आला होता तेव्हा, तो तो सिनेमा सक्सेसफुल का झाला ह्यासाठी मी त्यांची मुलाखत घेतली होती. तर तेव्हा दादा कोंडकेंनी मला काही गोष्टी सांगितल्या की कसे मराठी फिल्म इंडस्ट्रीतले लोक म्हणायचे हा काय येडा आहे, हा का पिक्चर काढतो, हा काय चालणार आहे का, आणि याने काढलाय सोंगाड्या काढलाय, त्याच्यात तमाशा अमुक तमुक काय काय एकही लावणी नाही. तर ते सगळं मला सांगितलं. आणि मग दादा कोंडके म्हणाले की मी चुकीचा होतो की ते बरोबर होते, की ते बरोबर होते मी चुकीचा होतो. म्हटलं तुम्हीच सांगा मला. दादा कोंडकेंनी मला एक खाम गावठी गोष्ट सांगितली. ते मला एक म्हातारा रोज गावातून तालुक्याच्या बाजाराला आठवड्यातून जायचा. एक दिवस तो नातवाला बरोबर घेऊन गेला आणि नातू त्याच्या खांद्यावर बसलेला होता आणि शॉर्टकटने जात होते, थोडंसं जंगल होतं त्यातून जात होते. तो तो नातू आजोबाला म्हणतो, आजोबा आजोबा वाघारू येते. तो आजोबाला चुप, म्हणून चाळीस वर्ष या रस्त्याने जातो, मला साला कोल्हा लांडगा दिसला आणि तुला वाघारू दिसतंय. तो परत थोड्या तो आजोबा आजोबा वाघारू येतोय. तीनदा झालं. शेवटी एक वेळ अशी आली की वाघ येऊन समोर उभा राहिला. तो नातू घाबरला, त्यांनी जवळचं झाड पकडलं आणि तो झाडावर चढून गेला. आजोबाला वाघाने मारलं. आणि मग दादा कोंडके म्हणाले, आता सांगा नातू शहाणा होता की आजोबा शहाणा होता? म्हटलं माझंही डोकं चालत नाही. अहो दोघेही बरोबर होते आपापल्या जागी. काय म्हणाले दादा कोंडके? दोघेही आपापल्या जागी बरोबर होते. आजोबा चाळीस वर्षाच्या अनुभवाने रस्ता बघत होता आणि नातू आत्ता दिसणारा रस्ता बघत होता. नातवाचे डोळे दोन फूट वर होते, आजोबाचे डोळे दोन फूट खाली होते. त्यामुळे नातवाला दूरचं दिसत होतं, आजोबाला दूरचं दिसत नव्हतं. तेव्हा बारामती आणि देवेंद्र यातला फरक कळला मित्रांनो? हा पण आजोबा नातवाचा ऐकायला तयार नाही.
मी छान आहे आणि आलं समोर. तर सांगायचं हेतू असा की तुम्ही अहो गावस्कर सारखा माणूस, तेंडुलकर काय खराब खेळाडू नव्हते, पण आज ते मागे पडले. तुम्ही गावस्कर किंवा तेंडुलकर घेतलेत तर त्यांच्या त्यांचा जो फिजिकल फिटनेस होता तो आजच्या क्रिकेट टीममध्ये चालणार नाही. आज विराट कोहली लागतो, तो जवळजवळ पंधरा पंधरा वर्ष झाल्यानंतर विराट कोहलीचा फिटनेस बघा, तेवढा फिटनेस पंधरा वर्षानंतर गावस्करकडे किंवा सचिन तेंडुलकरकडे नव्हता. आणि तो जो फरक पडतो मग शरीराचे रिफ्लेक्सेस कमी होतात. तेच राजकारणात फरक पडत असतो, अनुभवातून फरक पडत असतो, काळ बदललेला असतो, टेक्नॉलॉजी बदललेली असते, टेक्नॉलॉजी बदललेली असते, जगण्याची तंत्र बदललेली असतात. त्यामुळे विचार करण्याची पद्धती तुमच्या टेक्नॉलॉजीमधून जगण्याच्या पद्धतीवरून जगण्यामध्ये फरक पडतो आणि तो तुमच्या वागण्यातून व्यक्त होत असतो. तेव्हा आजची तरुण पिढी कसं वागेल हे शरद पवारांना जितकं कळत नाही तेवढं देवेंद्र फडणवीसांना कळतं. आणि तिथे डावपेचामध्ये फरक पडतो, तिथे डावपेचामध्ये फरक पडतो. आणि तिथे देवेंद्रशी पंगा किती घेऊ नये हे जर शरद पवार समजू शकले असते तर आज त्यांच्यावर ही पाळी आली नसती, ही पाळी आली नसती. कारण तो माणूस जिंकलेला होता, त्याने विधानसभा निवडणूक जिंकलेली होती. तुम्ही शिवसेना फोडली, युती तोडली, घेऊन गेलात, सत्ता मिळवली, पण होताना काय झालं? दोन्ही पक्ष फुटले ना, कोणाचं नुकसान झालं? आणि दुसरी एक गोष्ट असते मित्रांनो, एक राजकारणामध्ये टार्गेट जे असतं, आपण ऐकतो सगळ्या गोष्टी लहानपणापासून की द्रोणाचार्य कौरव पांडवांना शिकवत होते, मग त्यांनी सांगितलं बाण तुम्ही धनुष्य बाणाला लावा, नेम धरा, त्या झाडावरचा तो पक्षी त्याचा डोळा फोडायचा आहे. मग सगळ्यांनी बाण दावले आणि द्रोणाचार्य म्हणाले थांबा. प्रत्येकाला विचारलं काय दिसतंय, तर तो अर्जुन म्हणाला मला डोळा दिसतोय, बाकी काही दिसत नाही. हा जो फरक असतो तेव्हा पवार किंवा पवारांचे समकालीन जे आहेत हे झाडं बघतात, फुलं बघतात, पानं बघतात, बिल्डिंग बघतात, टॉवर बघतात, देवेंद्र फक्त डोळा बघतो आणि तिथे फरक पडतो. तुम्ही कोणाशी लढणार आहात यानुसार तुमचे डावपेच असायला लागतात. म्हणजे मला खुर्ची पाहिजे. शरद पवारांनी अठ्ठ्याहत्तरमध्ये पक्ष तोडला, मुख्यमंत्री पद मिळावून जनता पक्षाबरोबर हातमिळवणी केली, मुख्यमंत्री झाले अडतीसाव्या वर्षी, थर्टी एट त्यांचं वय होतं. देवेंद्रचं वय लहान असेल पण देवेंद्रना पार्टीने मुख्यमंत्री केलं होतं. मुख्यमंत्री होण्यासाठी किती लुडबुड केली का नाही केली.
पक्षाला पहिलं मग मला, ही जी भूमिका असते अशा भूमिकेशी लढणं अवघड असतं, कारण ज्याच्यात माझा स्वार्थ नाही आहे. मला आठवतं जेव्हा दोन हजार चौदाची निवडणूक सुरू झाली होती, नव्हती झाली ॲक्च्युली, कारण ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबरमधली गोष्ट आहे दोन हजार तेरा, मोदींचं नाव फायनल झालं होतं आणि मोदींनी मोठमोठ्या प्रचारसभा घ्यायला बिहार कुठे कुठे सुरू केलं होतं. तेव्हा शरद पवार एक वाक्य बोलले होते आणि मी त्याच्यावर तेव्हा मी ब्लॉग लिहायचो, व्हिडिओ करत नव्हतो, तर तेव्हा मी लिहिलं होतं. शरद पवार म्हणाले होते की मी जसा राजकारणात आहे तसा क्रीडा क्षेत्रामध्ये आहे आणि माझा क्रीडा क्षेत्रातला अनुभव सांगतो की मॅरेथॉन धावणारा जो धावपटू असतो त्याने पहिल्या फटक्यात वेगात धावायचं नसतं, हळूहळू करत धावायचं असतं आणि आपली ऊर्जा शेवटच्या टप्प्यासाठी राखून ठेवायची असते. मी ते घेऊन त्याच्यावर एक लेख लिहिला होता की शरद पवार म्हणतात, त्यांचा अनुभव सांगतो, हे शंभर टक्के बरोबर आहे, फक्त शरद पवार चुकीच्या माणसाबद्दल बोलतायत. शरद पवार याचं वर्णन करतात त्या माणसाचं नाव नरेंद्र मोदी नाही आहे. शरद पवार अडतीसाव्या वर्षी मुख्यमंत्री झाले आणि नरेंद्र मोदी पन्नासाव्या वर्षी पंतप्रधान आपला मुख्यमंत्री झाले. पण मुख्यमंत्री होण्याच्या आधी शर नरेंद्र मोदी पंधरा वर्ष संघामध्ये प्रचारक होते, पंधरा वर्ष पक्षामध्ये संघटन मंत्री म्हणून काम केलं, तिकीटं वाटली पण तिकीट मागितलं सुद्धा नाही. तीस वर्ष अप्रेंटिसशिप केली आणि आमदार होण्याच्या आधी मुख्यमंत्री झाले आणि बारा वर्षात पंतप्रधान झाले. आणि शरद पवार एक्क्याण्णव साली सॉरी अठ्ठ्याहत्तरमध्ये मुख्यमंत्री झाले, एक्क्याण्णव पासून पंतप्रधान पदाच्या शर्यतीत धावतात आहेत धावतात आहेत धावतात आहेत, शेवटचा टप्पा येत नाही आणि ऊर्जा उरली नाही. त्या शरद पवार स्वतःचं वर्णन करतात आणि म्हणतात नरेंद्र मोदीबद्दल बोलतोय. गल्लत तिथे होते मित्रांनो. शरद पवारांनी शरद पवारांची सगळ्यात मोठी चूक काय असेल एक लक्षात ठेवा. मी शरद पवारांचं जेव्हा असेसमेंट करतो तेव्हा शरद पवारांकडे क्वालिटीज आहेत, गुणवत्ता आहे, टॅलेंट आहे, पण उतावळेपण आहे. तुमच्यापैकी बरेच जण कॉलेजमधून पण आलेले आहेत. कॉलेजमध्ये एखादा हुशार चतुर मुलगा बोलतो बघतो आपण, हुशार असतो, पण टपोरीगिरी करण्यात आयुष्य निघून जातं आणि वय गेल्यावर करतं अरे आपण आता काय करू शकत नाही. शरद पवार हा तसा स्कॉलर माणूस आहे, पण त्याचा एक हट्ट आहे की कॉपी करूनच मेरिटमध्ये येईन आणि प्रत्येक परीक्षेत पकडला जातो.
हे हे शरद पवारांचं माझं असेसमेंट आहे. गुणवत्ता नाही असं नाही, पण गुणवत्ता असताना मेहनत घ्या. मोदींकडे कमी गुणवत्ता असेल शरद पवारांपेक्षा, पण ती गुणवत्ता कुठे वापरायची, कशी वापरायची याचं जेव्हा तुमच्याकडे गणित मॅथमॅटिक्स असतं, प्लॅन असतो, तेव्हा तुम्ही कुठे जाता बघा. शरद पवारांनी तुम्ही मी एका हिंदी चॅनेल यूट्यूबवाल्याशी बोलत असताना मी ते म्हटलं, त्याने म्हणलं आपके शरद पवार क्या करेंगे आगे चलकर, तर म्हटलं शिवसेना को डुबाएंगे, क्यों तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. तो म्हटलं कैसे डुबाएंगे, म्हटलं शरद पवार की हिस्ट्री देखो ना, दिल्ली में बैठ के शरद पवार समझेंगे नहीं आपको. शरद पवार हमारे महाराष्ट्र के पॉलिटिक्स में बरमूडा ट्रायंगल है. इसके पास जो जो हवाई जहाज जहाज जाता है, इंसान जाता है, गायब ही हो जाता है. ना जनता पार्टी बची, ना जनता दल बचा, ना शेका पार्टी बची, ना रिपब्लिकन पार्टी बची, जो जो गया. अभी उद्धव ठाकरे गए, क्या होगा? तो प्रॉब्लेम तो आहे आपल्या सगळ्या. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मला कधी कधी शरद पवार इतका निस्वार्थी राजकारणी दिसत नाही, ज्याने स्वतःच्या पक्षासाठी काहीच केलं नाही, इतर पक्षांची नासाडी मात्र केली. तुम्ही बारकाईने बघा, तुम्ही स्वतःचा पक्ष उभा केलाय का बघा. मला आठवतं दोन हजार दोन हजार चौदाचा निकाल लागला होता आणि तेव्हा ते नाटक झालं होतं, साहेब पावसात भिजले, आठवतं? आणि निकाल लागले होते दिवाळीचे, दिवाळीच्या आधी निकाल लागले आणि माझं मिरजेला व्याख्यान होतं. धनत्रयोदशी मला हे सण वगैरे आठवत नाही, त्यामुळे मी कबूल केलं होतं. मी इथून बसने निघालो होतो, मिरजेला पोचायला मला चौदा तास लागले आणि तसाच उभा राहून बोललो. तर दो दोन दिवस निकालानंतर बघा पवारसाहेब भिजले, काय महाराष्ट्रात राजकारणाची उलथा पालक, काय तो अँग्री ओल्ड मॅन, काय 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 वर्णनं चालली होती. मी त्या दिवशी तिथे पोचलो, व्याख्यान उरकलं, रात्रीच्या बसने उलटा निघालो, पुण्यात पहाटे पाचला येऊन झोपलो, दुपारी एक दीड वाजता उठलो, खाऊन आलो खाली जाऊन हॉटेलमध्ये काहीतरी, आणि मग मी ब्लॉग लिहिला. त्या ब्लॉगचं हेडिंग होतं चाळीस वर्ष एकाच वर्गात. कारण शरद पवारांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पावसात भिजून चोपन्न आमदार निवडून आणले, चोपन्न आमदार. एकोणीसपासून एकोणचाळीस वर्ष मागे जा, एकोणीसशे ऐंशी शरद पवार पहिल्यांदा काँग्रेसमधून बाहेर पडून स्वतःच्या समांतर काँग्रेस पक्षातर्फे विधानसभा निवडणूक लढले होते. आमदार निवडून आले होते चोपन्न.
चोपन्नपासून चोपन्न. आणि मग मी सांगितलं होतं ह्याचा अर्थ कसा समजून घ्यायचा, तर आमच्या घरात मूल जन्माला आलं, दोन अडीच वर्षाचं झालं, बालवाडीत गेलं, के जीमध्ये गेलं, प्रायमरी स्कूलमध्ये गेलं, मिडल स्कूलमध्ये गेलं, दहावी झालं, बारावी झालं, कॉलेजमध्ये गेलं, अमेरिकेला किंवा इंग्लंडला मास्टर डिग्री करायला गेलं, तरी शेजाऱ्याचं मूल बघा अजून चोपन्न एके चोपन्नचाच पाढा म्हणते, पुढे सरकत नाही आहे. किती पक्का आहे, ठाम आहे आपल्या भूमिकेवर की चोपन्नच्या पुढे पंचावन्न होत नाही. तर ही जी प्रवृत्ती आहे ना, आपलं उभं करण्यापेक्षा दुसऱ्यांचं नासाडी करणं, तिथे तुम्ही विजयाच्या दृष्टीने जाऊ शकत नसता. पवारांचं सगळं राजकारण बघितलं तुम्ही तर तसं आहे. आणि इंडी अलायन्स असो किंवा महाविकास आघाडी असो, ते स्वतःच्याबद्दल विचारच करत नाही. प्रभाकर सूर्यवंशी नापास होईल की नाही ह्याच्याकडे माझं लक्ष आहे, मग मी अभ्यास कधी करणार आहे, मी पास कधी होणार हो? तेव्हा तुम्ही स्वतःचा विचार केला पाहिजे, तुम्ही जिंकायचा विचार करा, तो आपोआपच हरतो ना, आपोआप हरतो. आणि हे मी तुम्हाला खाजगीत सांगतो असं समजू नका, मी हे माझ्या मुलीला सुद्धा सांगितलेलं आहे. तिची वर्गात जी कॉम्पिटिशन होती त्याच्यात एक पहिली येणारी मुलगी दुसऱ्या नंबरला गेली होती, ती एवढी खुश होती. म्हटलं ती पण पहिली यायला काय हरकत होती, म्हटलं तू प पहिली आलीस ती हे झाली, असं नसतं म्हटलं. दुसऱ्याला कमी लेखून तुम्ही मोठे होत नाही. आणि पवारांनी कधी स्वतःला वाढवायचा, मोठं करायचा प्रयत्न केला नाही. तिथे पवारांनी पवारांचा पराभव केलाय. दिसायला कधी तुम्हाला मुंडेंनी पराभव केलेला दिसेल, कधी मोदींनी केलेला दिसेल, कधी देवेंद्रांनी केलेला दिसेल, पण व्यवहारता बघाल तर पवारांनी स्वतः पवारांचा पराभव केलाय. आणि आता पुतण्या नावाचा पवार पवारांचा पराभव करणार.